त्रास देतो आर्यन तू आम्हाला. हा
जा बॅलन्स टाकून ये.
बघ तर सगळं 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 नेट संपवून टाकलंय माझं.
मम्मीचं संपवलं, माझं पण संपवलं.
ते 90% ठेवले तिचं पण.
आणि परत होतं इथं नेट घेऊन.
मग
काय बोलावं तुम्हाला?
जर जर बॅलन्स टाकून आण, मला व्हिडिओ बनवायचे.
अरे मी कुठून आणू? जा बाबा, मी कुठून आणू?
असं नको करू. कुठून आणू म्हणजे कुठून आणायचे असतात?
नाही, तुम्हाला नाही माहिती कुठून आणायची.
तर कुणाला सांगायचं?
बघ तर आता कुठे इकडे दुकान सांग त्याला, तो जाईल.
बॅलन्स
आता कुठं 10,000 रुपये घेऊन जाऊ, त्यांना बोलू का एक दिवसाचा रिचार्ज मारून घ्या. इज्जत जायची काम सगळीकडे.
मारायचा विचार करताय. ताईला विचारलं पाहिजे.
आमची मजा चालली आहे ॲक्च्युली. आर्यनला आम्ही छळतोय.
लय दिवसांनी भेटलं म्हणजे.
हो, लय दिवसांनी भेटलोय आम्ही आणि छळतोय आम्ही एकमेकांना. हो काकू, आले आले.
त्या आहेत आमच्या काकू आता.
आम्ही आलो काकूंकडे. काकूंनी आवाज दिलाय.
कोण आहे ग?
कोण आहे का? मी व्हिडिओ करते.
कोण आहे? मला वाटलं व्हिडिओ कॉलवर
काकू म्हणतात कोण आहे की, त्यांना वाटलं व्हिडिओ कॉलिंगच आलेलं आहे की काय.
काय बाई तरी.
झालं की चपात्या लाटून देऊ का पटकन? हो हो, नक्की नक्की, चालेल. काकूंना वाटलंय कोण आहे, काकू म्हणतात कोण आहे. काकूंबरोबर व्हिडिओ बनवायचे तर आपल्याला. आर्यनला म्हणते बॅलन्स टाकून आणि बघा किती त्रास देतोय आर्यन मला. मी लाटून देऊ का काकू?
नको, झाले बस. रोज तर खाताय.
बघा काकूंनी किती मस्त चमचमीत स्वयंपाक केलेला आहे. इथे वरण केलेलं आहे, इथे मस्त अशी वांगी भरून केली आहे, इथे बटाटा दिसतोय तुम्हाला, चपात्या चालले, श्रीखंड आणलाय आणि असं मस्त आमचा बेत खूप दिवसांनी भेटलोय आणि इतकं निवांत असं मस्त गप्पा गोष्टी, हसणं खिदळणं सगळं चालू आहे. फक्त यात एक नाही आहे आमची पल्लू. <laughs> पल्लू नाही आहे तर खूप खूप खरंच खूप आठवण येते तिची. आणि ते आमची मुलं छोटी छोटी आता येतील थोड्या वेळाने, तीही बघायला मिळतील तुम्हाला आजच्या पार्टीत.
बच्चा पार्टी.
तर चला कंटिन्यू करा व्लॉग.